मी घटना तुम्हाला सांगतो. सातारा जिल्ह्यामध्ये अंगापुरा नावाचं गाव आहे आणि या अंगापुरा गावामध्ये एक मातंग समाजामध्ये राहणारं कुटुंब पाटलाच्या वाड्यावर ते रात्रंदिवस काम करते, तेव्हा कुठे पोटाची खळगी भरत्यात. अशामध्ये एक मुलगा जन्माला आला आणि ते वर्ष इतकं दुष्काळाचं होतं, लोकांना प्यायला सुद्धा पाणी नव्हतं. तो मुलगा स्वतः सांगतो, दुष्काळात महिना 13वा म्हणतात ना, तो मी जन्माला आलो होतो. पोटाची खळगी भरण्यासाठी बाप पोतराज होता, चुलता पोतराज होता, चुलत भाऊ पोतराज होता, आत्या पोतराज होती. या लहान लेकराला सुद्धा पोतराज केलं, पोतराज केलं आणि ह्याला आमुषाला, पौर्णिमेला, शुक्रवार, मंगळवार त्याला काय केलं जायचं, गावामध्ये फिरवलं जायचं. आणि ते पोरग सुद्धा काजळ लावून, कपाळाला मळवट लावून आणि पायापर्यंत त्याच्या जटा लांबलेल्या. आणि ते पोरग जायचं, बाय बाय तुझं लेणं काय, हिरवी खनसोळी गळ्यात घातली घनसोळी, बाई थळथळ जाती थळ जाग करती, सहा थळी जागी करती, सहा जण सवासनी, सातवा पोतराज, आठवा डबकरी, नवखंड पृथ्वी आणि दहावी काशी, हितच झाली माझी दुपार. डपडांग टपडांग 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 टपडांग. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या नावानं चांग भलं, तुळजापूरच्या अंबाबाईच्या नावानं चांग भलं म्हणत रस्त्यावर भीक मागत होता. हसनाचे चट्टे आपल्या पाठीवर उमटायचा, तेव्हा कुठे जाऊन पोटाची खळगी भरत होती. आणि ज्या पाटलाच्या मळ्यावर काम करत होतं त्या पाटलाचं पोरग मुंबईला शिकायला होतं. आणि मुंबईहून येताना त्यांनी आण्णाभाऊ साठेंची फकीरा नावाची कादंबरी घेऊन आला. कादंबरी वाचल्या पाटलाच्या पोराला कळालं ही मातंग समाजावरती लिहिलेली कादंबरी आहे. म्हणून त्याने त्या पोराला बोलवलं. ते पोरग शाळेला जात होतं आणि त्या पोराला म्हणलं, धर ही कादंबरी वाच म्हणला. आणि त्या लहान लेकरानं ती कादंबरी वाचायला सुरुवात केली. अरे एक फकीरा नावाची कादंबरी त्या लेकराने वाचली आणि त्या दिवशी त्याने निश्चय केला, जगल तर फकीरासारखं, लिहीन तर आण्णाभाऊ साठेंसारखं, आणि समाज क्रांती करेल तर फुले शाहू आणि आंबेडकरांसारखी. त्या पोरानं रात्री बापाला सांगितलं, बाबा मी जटा कापणार आहे. बाबाला धक्का बसला. अरे आपल्या पूर्वजांपासून चालायला आलेली प्रथा आहे आणि तू मोडायला कुठे निघाला? काही नाही, मला मी जटा कापणार आहे. मी फकीरा कादंबरी वाचली, मी फकीराचा आदर्श घेतलाय. बापाने सुद्धा त्याला परवानगी दिली. अरे जसं त्या पोराने निर्णय घेतला जटा कापायचा, गावात चर्चा सुरू झाली, हे पोरग जगणार नाही, हे पोरग मरण, ह्याला आजार होतील, ह्याचं लग्न होणार नाही, झालं तर याला मुलगा होणार नाही आणि मुलगा झाला तर ते सुद्धा जगणार नाही. जगामध्ये जेवढे शिव्या शाप आहेत ना, गावाने द्यायला सुरुवात केली. मुलांना ऐकलं नाही, स्वतःच्या जटा कापल्या. आत्याच्या जटा तर केवढ्या होत्या, आत्या झोपताना पोत घालायची त्या जटांना, आणि तिचं पांघरून घेऊन झोपली ना, दोन माणसं झोपल्यासारखे दिसत होत.
एवढ्या मोठ्या जटा त्याच्यात त्यांनी कापून काढल्या, चुलत्याच्या जटा कापल्या, आपल्या चुलत भावाच्या जटा कापल्या. यानं 125 पोतराजांना घेऊन पोतराज निर्मूलन मोर्चा साताराच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती काढला आणि आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये त्याने 38 पोतराजांना जटामधून मुक्त केलं. आणि तो मुलगा पोतराज ते प्राध्यापक झाला, प्राध्यापक ते विद्यावाचस्पती झाला, डॉक्टरेट झाला. अरे मांगवाडा ते रशियापर्यंत पोहोचला. अंगापुरा ते मॉस्कोमध्ये जाऊन ज्यानं आण्णाभाऊ साठेंचा इतिहास सांगला त्या पोराचं नाव डॉक्टर शरद गायकवाड. जर तुम्हाला युट्यूबवरती डॉक्टर शरद गायकवाड वाचा, त्या मुलाचा इतिहास तुम्हाला कळेल. अरे एका मुलाने एक फकीर वाचली तर त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाला. मला सुद्धा या गावचा अभिमान वाटतो. सरांनी सांगितलं की आमच्या समाजामध्ये एक सुद्धा पोतराज नाही. तुमच्या गावासाठी एकदा जोरदार टाळ्या लावल्या पाहिजेत.